तुम्ही जर इंस्टाग्रामवर सक्रिय असाल तर नक्कीच तुमच्या फीडमध्ये पुणे जिल्ह्यातल्या कारेगावच्या sarpanch Nirmala Shubham Navale यांची रील किंवा पोस्ट आली असेल. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाच्या या तरुण, रुबाबदार आणि सध्या तरुणाईला भुरळ घालणाऱ्या महिला सरपंचावर पक्षानं मोठी जबाबदारी दिली आहे. आता ही जबाबदारी कोणती आणि निर्मला नवलेंचा एकंदरीत जीवन प्रवास काय, यावरच आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात sattawari. पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यात Karegaon नावाचं एक गाव आहे. 2021 साली त्या गावच्या सरपंचपदी nirmala shubham navale या राष्ट्रवादीकडून बिनविरोध निवडून आल्या होत्या. वयाच्या अवघ्या 27व्या वर्षी एका महिलेची बिनविरोध सरपंचपदी निवड झाल्यानंतर चांगलीच चर्चा झाली. त्यात भर म्हणजे समाज माध्यमातूनही त्यांना मोठा प्रतिसाद मिळाल्यानं त्या महाराष्ट्रभर चर्चेत आल्या. तरुण आणि उच्च शिक्षित महिला सरपंच अशी त्यांची ख्याती राज्यभर पसरली. तसंच त्यांच्या पतीचाही त्यांना भक्कम पाठिंबा आहे. त्यांचे पती shubham nawale उद्योजक असून देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात ते सक्रिय आहेत. पत्नीला सरपंच पदापर्यंत पोहोचवण्यात त्यांचा सिंहाचा वाटा असल्याचं सांगितलं जातं. तर दुसरीकडे निर्मला नवलेंनी सरपंच पदाचा कार्यभार सांभाळल्यानंतर ग्रामीण भागाचा विकास या मुद्द्याभोवती त्यांनी कार्य केलंय. शिवाय समाज कार्यांमुळेही त्यांना मोठी प्रसिद्धी मिळाली. महिलांचा सबलीकरणाच्या मुद्द्यावर त्यांनी विशेष लक्ष दिलंय. मात्र मध्यंतरीचा जर काळ पाहिला, गायरान जमिनीतील अतिक्रमणाच्या कारणामुळे पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचं सरपंच पद रद्द करत त्यांना अपात्र घोषित केलं होतं. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात त्यांनी उच्च न्यायालयात दाद मागितली आणि उच्च न्यायालयानं त्यांच्या बाजूने निकाल दिल्यामुळं पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या अपात्रतेचा निर्णय मागे घेतला आणि त्या पुन्हा सरपंचपदी विराजमान झाल्या. मात्र या विरोधात माजी सरपंच अनिल नवलेंनी पुन्हा उच्च न्यायालयात अपील केली होती, ज्याचा निर्णय हा 28 ऑगस्टला लागला, ज्यात उच्च न्यायालयानं अनिल नवलेंची याचिका फेटाळली. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या त्यांच्या प्रवासाबद्दल बोलायला गेलं तर पक्षाच्या फुटीनंतर निर्मला नवलेंनी काही दिवस तटस्थ भूमिका घेतली होती. मात्र लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी Ajit Pawar गटाला आपलं समर्थन दिलंय. तर आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षाकडून त्यांना युवती आघाडीचं कार्याध्यक्षपद बहाल करण्यात आलंय. त्यांचं प्रभावित करणारं व्यक्तिमत्व आणि कमी वयात राजकारणात मिळवलेल्या यशस्वी स्थानामुळे राज्यातल्या महिला आणि युवती त्यांच्याकडे पाहून प्रभावित होतील आणि याचमुळे त्यांना पक्षानं युवती आघाडीचं कार्याध्यक्षपद दिल्याची शक्यता आहे. तर यावरची तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.